आणि या भरतखंडातील सगळ्या देशवासियांना आज शहाजीराजे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या पत्रकार बांधवांनाही खूप खूप शुभेच्छा देतो दादा वाद ज्या पद्धतीने पेटला जातो दंगलोर सरकारने ही दंगल आरोप सरकारने काय म्हणाल आता हे काय बर काही निवडणुका आल्या हे काही काहीतरी उकरून काढायचं काम सावध होणं गरजेचं आहे सावध राहणं गरजेचं आहे विशेष करून मराठ्यांच्या सावध राहणं गरजेचं आहे ते सगळे काव्य ते सगळे कावे कबर कुठे त्याची संभाजीनगर दंगले होतात नागपूरला उकडून फॅका मानतात तुम्ही सरकार वर तुमचं खाली तुमचं दोन हजार बावीस तेवीस ला दोनशे साठ लाख रुपये तुम्ही देत आहे सॉरी दोन लाख साठ हजार तुम्ही देत आहे कबर काढा तुम्हीच म्हणता त्याला तिथंच गाडलं रे आमच्या राजांना ज्यांनी ज्यांनी दुःख दिलं त्याला इथं संताजी धनाजींना सुद्धा गाडलं तिथं सुट्टी नाही चुकल्या आणि इथल्या मुस्लिमांना प्रेम असायची काय गरज नाही त्याची हा आहे त्यांच्या दैवताबद्दल पैगंबर साहेब आहेत ते आहे त्यांनाही प्रेम असण्याचं काही गरज नाही पण ही पुरस्कृतच आहे शंभर टक्के ही दंगल पुरस्कृत आहे सरकारची सरकारच्या म्हणण्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या त्यांना असल्याच्यात लयखंड निवडून यायच्या टायमाला हे असले चाळे ते करणार म्हणजे करणार आता यांना हे नाही दिसले ते छत्रपती शिवरायांचा प्रत्यक्ष अपमान करून गेले हे तर डोळ्या आहे तिथं कुठं मरता का तुम्ही तिथं नाही जमत का तुम्हाला ते कोण कोण ते नागपूरचाच पळून द्यायला पळून लावला कोरटकर परत तो सोलापूरचा एक हे तुम्हाला हे नाही का माहिती टाकत हे नाही का अपमान जिजाऊनचं अपमान केलेले किती येत सोशल मीडियावरती हे नाही का दिसत तुम्हाला तिथं हिंदुत्व जळत का तुमचं आहेत ना चुकल्यावर आम्ही आहेत ना आधी मान आम्ही देतो तुम्ही हे चुकीच निवडणुका तोंडावर ठेवून त्या गोष्टी करणं काहीच उपयोगाचं नाही आता रक्षणच हे करते तिथं आता तुम्हीच दाखवलं मी कालच तुमच्याकडे बघितलंय सगळे पोलिसच पोलीस आहेत तिर काढा तुम्हीच म्हणता सरकार तुमचं पोलिस तुमचे पैसे तुमचे काय समजेल का आम्हाला बरं त्या पहिल्या आता ऐकलं मी तुम्हाला जे विचारायचं ना ते लगेच सांगतो मी ते केलेले म्हणजे त्या सरकारने कोणत्या पहिल्या काँग्रेस आणि ब्यास्रमाने त्यांनी केले अरे ते मूर्ख होते मग आता तुम्ही चुकून दुरुस्त करा ना ते मूर्ख आहेत हो आणि तुम्ही कोण आहेत मग तुम्ही मूर्खत खबर हटवली पाहिजे असं हटवली पाहिजे मला वाटतं अरे सरकारच तुमचं आहे खबर हटवली पाहिजे मी म्हणतो सरकारच तुमचं आहे आपलं मत काय हर महामताला काय किंमत आहे काय हटवली पाहिजे असं वाटत अरे महामाताला किंमतच काय हटव सरकार मध्ये साधा साधा प्रश्न आहे मनात आणलं तर होऊ शकतो गोर गरिबांना अडचणीत आणायचं बस काय करायचं नाही आणला दुसरं आणि निवडणुका मारून आता राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचा प्रश्न आहे संतोष देशमुखांचा प्रश्न आहे अनेक बलात्कारांचा प्रश्न आहे हे सगळे हटवण्यासाठी लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी हा प्लान आहे सरकार काय करीन ना दादा मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न लिखी दिले गॅजेटर लागू करतो नाही लावले हैदराबादच्या गॅजेटर पासून सातारा संस्थान बॉम्बे गे गव्हर्नमेंट चे पासून नाही लागू केलं एकही केस आतापर्यंत पावणे दोन वर्षात मागे घेतली गेली नाही येतो म्हणले खोट्या केस लाखो मराठा आंदोलकांवर गेला असं त्याच्यात सुद्धा होणार म्हणून सावध सावधरा म्हणतो लोकांना ज्या दिवशी ते चुकतील ना त्या दिवशी बघू ना ज्या दिवशी चुकतील ना त्यावेळेस बघू ना कारण त्यांना जर कुठं प्रेम आहे आणि नसावं मुस्लिमांनाही आव्हान करतो तुम्हालाही प्रेम त्याच्याबद्दल नसावं तुमच्या देवा दैवता देवाबद्दल कोण आहे त्याच्याबद्दल ठीक आहे तुम्हाला असण्याचं काय कारण नाही त्याच्या दंगली तर कोणी चुकला असेल ना टाका ना मधी त्याचं दुमत नाही पण सरकारने पुरस्कार दंगली घडवून करून आणून राजकारण अधिवेशनामध्ये जनतेच्या प्रश्नावर ना विरोधक आक्रमक होता ना सत्ताधारी पण आता या दंगलीवरून मात्र विरोधक आणि सरकार दोघं मिळून भांड करतात हे सगळा देखावा आहे हे एकच माळे जम येते उद्या सगळे तुम्हाला एकत्र दिसणार आहे आणखीन एक तुम्ही मला वाटतं महिना सुद्धा जातो की नाही काय की ते सगळे एका बाजून दिसणार टोटल मग जनतेचे डोळे उघडणार आहेत सगळे पक्ष एका जागेवर आले खोट नाटक सगळं खोटं नाटक असं म्हणतात की फडणवीसांची जी, जी, जी आहे भूमिका जी आहे कार्यपद्धती जी आहे ते औरंगजेबा सारखी आहे नाही दे राजकीय स्टेटमेंट त्यांचे त्यांचे वैयक्तिक एक दोघांचे एकमेकाच्या फायद्याचे त्याच्यावर मी नाही बोलणार पण मला जे जनतेबद्दल वाटतं तेच मी बोलणार ते सरकार तुमचं आहे तुम्हाला खबरच काढायची तुम्ही काढू शकताय वर तुमचं खाली तुमचं पैसे त्यावेळेस जर काँग्रेस बी असणार चूक केली असली दुरुस्त करायला तुम्हाला ते मूर्ख होते तर तुम्ही नाही येत ना मग आणि तुम्ही काढत नाही त्यात अर्थ तुम्हीच मूर्ख आहेत पण तुम्ही गोरगरिबांना झुंजवताय हे मात्र सत्य गोरगरिबांनी सावध व्हावं एवढं म्हणणं आहे माझं आणि सावध राहिलं पाहिजे यांना दंगली घडून फक्त निवडणुका करायच्या शेतकऱ्याची जमाफी करू शकत नाहीत हे मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे महिलांमुळे होणारा अत्याचाराचाही प्रश्न सोडू शकत नाहीत त्यांना फक्त नाटकबाजी करायची निवडणूक आता महानगरपालिका जिल्हा परिषदा डोळ्यासमोर ठेवू शिंदेची शिवसेना आता प्रदर्शन करते विधानसभेत आणि सांगतायत की औरंगजेब ची कबरी काढा म्हणजे त्यावर अक्षरशः प्रदर्शन सुरू आहे सांगितलं ना मी आता सांगितलं ना तुम्हाला वरती आहेत खाली ती काढायचे असेल ते एका मिनिटात काढू शकते पैसे येते पोलिसांनी उमेशले मारणाची आणि मग हे काढायचे म्हणतात काय लोकाला तेवढा अक्कल आहे मी समजा एखादी घटना बोलतोय तुमच्याशी करायचे म्हणतोय आणि लोक मीच पाठवतोय संरक्षण म्हणून ही काय एवढे दूध पडेल लोकांनी कबर काढायचे सरकार म्हणतोय आणि पोलिस कुणाचे सरकारची शिक्षण नोकरी आणि महाराष्ट्रात होणार नाही कारण गरीबाचं कल्याण करायची सरकारची इच्छा नाही आणि विशेष करून फडणवीस साहेबांची नाही त्यांना फक्त गोड बोलून निवडून यायचं मराठ्यांच्या मत घ्यायचं मराठ्यांच्या मताच्या जीवावरती आ, सत्ता बोगायची कारण यावेळेस मराठ्यांशिवाय सत्ता आलेली नाही ब्रह्मदेव आला तरी आमच्या सरकारला कोणी धक्का लावू शकत नाही असं अजित पवार विधानसभेत म्हणाल काय हल्ला गर्व नाही इतका गर्व होऊ नये का थर्कर गर्व बारा नाही आता एक गोष्ट आहे की तिथं विधानसभेमध्ये गोंधळ सुरू आहे बोल सुरू आहे तिकड नागपूरमध्ये दंगल झालेली आहे त्याचं लोन आता ह्या सगळ्यावर शक्यता नाही गोंधळ करणाऱ्या सह करायला लावणाऱ्यांना सुद्धा आव्हान आहे की लोकांना रोजीरोटीला लावायचं बघा हा रोटी ना लावायचं बघा ही विनंती आहे आमची सगळ्या जाती धर्माच्या लोकांना रोजीरोटी लावायला बघा